नांदुरा शिवारात युवकाचा छिन्न विच्छिन्न अवस्थेत आढळला मृतदेह. धड हात मुनके वेगवेगळे हत्या की घातपात तपास सुरू. आष्टी मोर्शी मार्गावरील अपर वर्धा नांदुरा शिवारात युवकाचा मृतदेह छिन्न अवस्थेत आज आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. आष्टी फॉरेस्ट डिपार्टमेंटचे वनरक्षक चंदूराव शेंडे या जंगल परिसराची पाहणी करीत असताना त्यांना एका इसमाचा तुटलेला हात आढळून आला. त्यांनी लगेच वरिष्ठांना ही माहिती दिली. वरिष्ठांनी तात्काळ पोलीस प्रशासनाला माहिती दिली असता पोलीस प्रशासन खडबडून जागे झाले. ॲडिशनल SP, DYSP Karanja Ashti Talegaon ठाणेदार, वर्धा श्वान पथक, वर्धा गुन्हे पथक आदींनी घटनास्थळ गाठून तपासणी सुरू केली. त्यांना मुनके हात धड वेगवेगळ्या परिस्थितीत आढळले. मृतकाचे नाव दुर्गादास पांडुरंग नेहारे वय 27 राहणार मायवाडी मोर्शी असे असल्याची माहिती पोलिसांनी दिली. 7/1/2025ला मोर्शी पोलिसात मिसिंगची तक्रार दाखल करण्यात आली असल्याचे सांगण्यात आले. हा घातपात की खून की आणखी काही याचा तपास पोलीस प्रशासन करीत आहे.